नमस्कार, मी डॉक्टर सौ anagha kulkarni. उन्हाळा आला की सगळ्यांची एक तक्रार असते की संडासला कडक होतो, उष्णता वाढल्यामुळे. अर्थातच डिहायड्रेशन होतं. कितीही जरी आपण पाणी प्यायलेलं असलं तरी दुसऱ्या दिवशी संडासला कडकच होत असतं, कॉन्स्टिपेशन होत असतं, मलावष्टंभ होत असतो. आणि एकदा मलावष्टंभ झाला की पुन्हा उष्णता वाढते अंगातली, अंगातली उष्णता वाढली की परत संडासची तक्रार हो होतेच. तर संडासला साफ झालं पाहिजे, यासाठी तुम्हाला माहिती आहे पाणी भरपूर पिणं आवश्यक आहे. तसंच बऱ्याच वेळेला उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण घरात बसून असतो, एका खुर्चीवर बसून असतो, कारण की आपल्याला बाहेर जावंसं वाटत नाही ऊन असल्यामुळे. तर यासाठी आज मी डॉक्टर सौ Anagha Kulkarni happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती health tips असतात, beauty tips असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. तर आज कॉन्स्टिपेशनसाठी सकाळी उठल्यावरती टॉयलेटला तुम्हाला साफ होण्यासाठी काय करायला पाहिजे एक ट्रिक सांगणार आहे. ह्याच्यासाठी तुम्ही काही खायचं नाही आहे, प्यायचं नाही आहे, की म्हणजे कुठलं एक वेगळं औषध नाही आहे किंवा कुठ एखादी एक छानशी एक ट्रिक सांगणार आहे आणि ती तुम्ही अवलंबून बघा. तुम्हाला दुसऱ्या दिवशी संडासला साफ तर होईलच, परंतु संडासला साफ झाल्यामुळे दिवस तुमचा खूप चांगला जाईल. बऱ्याच जणांना कसं असतं की सकाळी लवकर उठायचं असतं, परंतु र-, दिवसभर जर का टॉयलेटला वगैरे साफ नसेल तर झोपही नीट होत नाही आणि मग त्यामुळे मग अर्थातच तुम्हाला लवकर उठावंसं वाटत नाही. तर तुम्हाला लवकर उठण्यासाठी, लवकर झोपण्यासाठी म्हणून एक छोटीशी ट्रिक सांगते की ज्याच्यामुळे तुम्हाला टॉयलेटला साफ होईल आणि तुमचा दुसरा दिवस अतिशय छान जाईल. कारण सकाळी एकदा जर का तुम्हाला मोशन क्लिअर झाली की संपूर्ण दिवस तुमचा अतिशय छान जातो, भूकही छान लागते, तुम्ही फ्रेश असता. नाही तर मग काहीतरी आपलं राहून गेलेलं आहे असं एक मनाला वाटतं आणि त्यामुळे आपल्याला सकाळी उठल्या उठल्या टॉयलेटला जाणं फार आवश्यक असतं. तर सकाळी उठल्यावरती जेव्हा तुम्हाला जाग येते त्यावेळेला तुम्ही, मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलेलं आहे, एकदा डाव्या कुशीवरती एक पन्नास आकडे म्हणायचे, उजव्या कुशीवरती एक पन्नास आकडे म्हणायचे, म्हणजे दोन कुशीवरती वळायचं. उताणं तर आपण नेहमीच झोपत असतो, एक पन्नास आकडे म्हणायचे मनामध्येच, म्हणजे झाले दीडशे आकडे. म्हणजे उठायच्या वेळेला या गोष्टी करायच्या. आणि नंतर पोटावरती झोपायचं, एकदा डाव्या कुशीला झोपायचं, एकदा उजव्या कुशीला झोपायचं, एकदा उताणं झोपायचं आणि मग पोटावरती झोपायचं, म्हणजे पालथं झोपायचं. आणि त्यावेळेला शंभर आकडे मनामध्ये म्हणायचे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा असे एवढेच फा एवढे फास्ट म्हणायचे, शंभर आकडे म्हणायचे. आणि या पद्धतीने जर का तुम्ही केलं तर शंभरावा आकडा जेव्हा तुम्ही म्हणत असता त्यावेळेला तुम्हाला टॉयलेटला आलेलं असतं, तुम्ही पळत पळत टॉयलेटला जाता. म्हणजे जर का तुम्हाला सकाळी लवकर उठायचं असेल समजा आणि तुम्हाला लवकर जाग येत नसेल तर हीच ट्रिक करायची.
ज्या वेळेला तुम्हाला उठायचं आहे त्यावेळेला अलार्म लावा किंवा कोणाला तरी उठवायला सांगा आणि उठायच्या वेळेच्या आधी एक पाच मिनटं असं करायचं. म्हणजे उजव्या कुशीला पन्नास आकडे, दा डाव्या कुशीला पन्नास आकडे, उताणं पन्नास आकडे आणि मग पालथं झोपायचं आणि शंभर आकडे म्हणायचे. आणि बघा तुम्हाला म्हणजे जवळजवळ किती साहीचौक चोवीस, चार मिनटाचा हा संपूर्ण कार्यक्रम आहे, म्हणजे साठ मिनटं. पन्नास आकडे म्हटलं तर म्हणजे साधारणतः एक मिनिट धरा तुम्ही, साठ सेकंद. तर हा प्रयोग जर का तुम्ही करून बघितलात तर सक्सेसफुल होतो. आणि तुम्हाला ज्या वेळेला उठायचं आहे त्याच्या आधी पाच मिनटं हे असं केलं की तुम्ही पाचव्या मिनटाला तुम्हाला उठावंच लागतं, कारण की तुम्हाला एवढी टॉयलेटला जोरात येते की तुम्हाला जावंच लागतं. हा प्रयोग करून बघा, सर्वांनी करून बघा. ह्याच्यात तुम्हाला फारसं काही करायचं नाही आहे, व्यायाम करायचा नाही आहे, काही करायचं नाही आहे, काही वेगळं खायचं नाही आहे. म्हणजे वृद्ध व्यक्तीसुद्धा हे करू शकतात, आजारी व्यक्तीसुद्धा हे करू शकतात आणि मोठी लहान सगळीच जणं ही करून बघ करू शकतात आणि सहजपणे करता येणारा हा उपाय आहे. आणि हा उपाय करून बघायचा. एकदा करायला लागलात तर पाचव्या सहाव्या दिवशी लगेचच तुम्हाला रिझल्ट यायला लागतो. लगेचच दुसऱ्या दिवशी येणार नाही, परंतु पाचव्या सहाव्या दिवशी तुम्हाला हमखास रिझल्ट हा येतोच. आणि त्यानंतर सातत्याने तुम्ही असं करत जा, म्हणजे तुम्ही ठरवलेल्या वेळेला उठतासुद्धा, कारण की टॉयलेटला आल्यावर तुम्ही झोपूच शकत नाही. घरा आत आरामात आपलं झोपलाय आणि टॉयलेटला आलाय, शक्यच नाही. इतकी जोरात तुम्हाला टॉयलेटला येते की तुम्हाला उठावंच लागतं. आणि वेळच्या वेळी टॉयलेटला जायची तुमच्या शरीराला सवय पण लागते. बघा, हा साधा सोपा उपाय आहे. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण की कॉन्स्टिपेशन ही खूप लोकांची तक्रार आहे. धन्यवाद.